नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीपासून पौष्टिक असा डोसा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळीचा डोसा बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी मूग डाळ, त्यामध्ये घालूयात एक चमचा तांदूळ. तांदूळ आणि डाळ आता आपण स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून साधारण एक तास आपल्याला हे डाळ भिजत ठेवायची आहे. मी डाळ एक तास भिजवून घेतलेली आहे. आता आपण ती मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता यामध्ये आपण दोन हिरवी मिरची टाकून घेऊयात आणि हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊयात. आता आपण यामध्ये टाकूयात चवीपुरतं मीठ आणि छान मिसळून घेऊयात. मी अगदी थोडंसं पाणी टाकून याचा डोस्यासारखा असा छान बॅटर बनवून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण डोसे बनवायला घेऊयात. इथं मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता त्याला आपण छान असं तेल लावून घेऊयात. तेल लावून झालं की त्यामध्ये आता आपण डोसा छान पसरून घेऊयात. तर या पद्धतीने असा डोसा आपल्याला पसरून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने छान तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या डोस्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण डोसा काढून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता छान असा कुरकुरीत आपला मूग डाळीचा डोसा तयार झालेला आहे. पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम तेल लावून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपले पौष्टिक असे मूग डाळीचे डोसा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.